नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रक्तदान करून महामानवास अभिवादन, रवी सोनकांबळे मित्रमंडळाचा उपक्रम. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त परभणी शहरात रक्तदान उपक्रम राबवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. रवी सोनकांबळे मित्रमंडळाच्या वतीने दिनांक सहा बारा दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात एकूण त्र्याण्णव इतक्या रक्तदात्यांनी रक्तदान करून महामानवास अभिवादन केले. रवी सोनकांबळे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराचे उद्घाटन परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांच्या हस्ते गावडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून अतिरिक्त पोलीस अधीक्षक यशवंत काळे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमवार, बी एस सहजराव, खमिसा गुलाम, मोहम्मद मिठू, मोहम्मद इकबाल, राधाजी शेळके, सतीश कांबळे, प्राचार्य सुरेश सदावर्ते, प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे, प्राध्यापक डॉक्टर प्रवीण कनकुटे, प्राध्यापक अरुणकुमार लेमाडे, रानुबाई वायवळ, आशाताई मालसमिंदर, शोभाताई सभादिंडे, द्वारकाबाई गडले, छायाताई रतन भराडे, प्रदीप Pawale, doctor B S Munde, Sudhir Salve, D R Tupsaminder, Bhagwan Jagtap, Vishwajit Waghmare, Goga Maske, Mahendra Gadekar, Rahul Kale यांची उपस्थिती होती.
गौतमजी दादाजी आंबोरे, सर्व सहकारी आणि पत्रकार बंधू उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांचं सहकार्य राहिलेलं आहे, आंबेडकर चळवळीचे या ठिकाणी ज्येष्ठ नेते आदरणीय बी एस Sahajrao बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत.
सदरील रक्तदान शिबिरासाठी जिल्हा शासकीय रुग्णालय परभणीचे कर्मचारी डॉक्टर संकेत वाघ आणि न्यू लाईफ ब्लड बँकेचे पंकज खेडकर यांचे सहकार्य लाभले. शिबिर यशस्वी करण्यासाठी रवी सोनकांबळे मित्रमंडळाचे सिद्धार्थ भराडे, चंद्रकांत लहाने, प्रदीप वाहुळे, गौतम धबाले, अविनाश आंबोरे, सलीम कच्छी, गौतम साळवे, प्रल्हाद अवचार, वैभव जाधव, सचिन हटकर, बंटी दोंदळे इत्यादींनी परिश्रम घेतले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी परभणी जिल्ह्यातले सर्व नागरिक बंधू भगिनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहोत. मी त्यांना प्रथम कोटी कोटी प्रणाम अर्पण करतो आणि याचा औचित्य साधून रवी सोनकांबळे मित्रमंडळ यांनी अतिशय चांगला असा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. आपण सर्व जाणतो, रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. ज्या दानामुळे एखाद्या व्यक्तीचा जीव वाचतो त्या दानाला तोड नाही असे रक्तदान आहे. आणि मला आता सांगण्यात आलं की आतापर्यंत साधारण अडुसष्ट ते सत्तर लोक रक्तदान करून गेलेले आहेत आणि आता रक्तदान चालू आहे.
तर रवी सोनकांबळे मित्रमंडळाचे सिद्धार्थजी भंडारे, गौतम धबाले, अविनाश आंबोरे, त्याचबरोबर यासाठी उपस्थित असलेले आपले जिल्ह्याचे जिल्हा शिकी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर लाखमवार, तहसीलदार राजापुरे, उपस्थित सर्व परभणी जिल्ह्यातल्या नागरिक बंधू भगिनींनो, खूप चांगला असा कार्यक्रम, रक्तदानाचा कार्यक्रम या ठिकाणी रवी सोनकांबळे आणि यांच्या मित्रपरिवारांनी आयोजित केलेला आहे. यामधून एक खूप चांगलं घेण्यासारखं आहे आणि प्रशासनाच्या हाकेला ओ देऊन ते हा नेहमीच अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करत असतात. या ठिकाणी जे कोणी रक्तदान करतात त्यांना आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही रक्तदात्यांना आपण निश्चितपणे जिल्हा प्रशासनाच्या मार्फत त्यांचा सन्मान येणाऱ्या एक दोन तीन दिवसामध्ये निश्चितपणे करू, जेणेकरून येणाऱ्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त रक्तदाते आपले रक्तदान करतील आणि देश सेवा करतील, एवढीच या भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आयोजकांनी अतिशय सुंदर या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि त्यांचं देखील मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्वप्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी अभिवादन करतो. आजच्या या भव्य रक्तदान शिबिराला प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय जिल्हाधिकारी <clears throat> Gawade साहेब, कलेक्टर साहेबांना या ठिकाणी बोलवण्याचा उद्देश हे होता इक्बाल सर, की नवीन तरुण जे रक्तदान देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत त्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे की आपण चांगल्या कार्यक्रमाला गेलो आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना रक्तदान करून खऱ्या अर्थाने या ठिकाणी अभिवादन करण्याचं काम हे सर्व रक्तदाते करत आहेत. मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना अशी विनंती करतो की आपण या सर्व रक्तदात्यांना आणि आमच्यासारख्या आयोजकाला आपण या ठिकाणी शब्दरूपी आपण आशीर्वाद दिला तर या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्ता हा रक्तदान शिबिर घेऊन समाजाचं उन्नती करण्याचं काम करेन, एवढं या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.
मंडळ परिवाराच्या वतीनं आज भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित परभणी जिल्ह्याचे लोकप्रिय कलेक्टर साहेब गावंडे साहेब, तसेच तहसीलदार साहेब, उपस्थित असलेले जिल्हा शल्य चिकित्सक अधिकारी लखमवार साहेब, तसेच लेमाडे सर, तहसीलदार साहेब, प्राध्यापक आणि प्राचार्य सदावर्ते सर, बी एस हजराव साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत. हा कार्यक्रम हा अत्यंत उपक्रम असा रवी सोनकांबळे मित्रमंडळाने राबवलेला आहे. जीवनामध्ये सर्वश्रेष्ठ दान हे रक्तदान आहे हे दाखवून द्यायचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेरित हा समाज एक भारतीय संविधान घटनेचं एकम एकमताचं आणि एकात्मता असलेलं प्रेरणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सर्वांना सांगून दिले. म्हणून रवी सोनकांबळे यांच्या या मित्रमंडळाने या अशा दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याचा उपक्रम जो हाती घेतलाय तो स्तुत्य आहे. आज आपण पाहतात या पेंडालमध्ये आज या ठिकाणी एक अडुसष्ट रक्तदान कर देणारे उपस्थित आहेत. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेरित असलेला समाज आज या ठिकाणी आपण सर्व जाती धर्मातील माणसे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी अशी नम्र विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी जरी आपल्यात नसले पण त्यांची जी भावना होती की भारत हा एकमय आणि एकात्मता आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संदेश आम्हा अन्वयांना दिलाय तो आम्ही या देशामध्ये या समाजात रुजवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि दरवर्षीप्रमाणे येणाऱ्याही वर्षी रवी सोनकांबळे मित्रमंडळाच्या वतीनं रक्तदान शिबिर आयोजित करू एवढं या ठिकाणी नमूद करतो आणि माझं मनोगत थांबवतो.
दिनानिमित्त श्री रवी सोनकांबळे यांचे मित्रमंडळ आयोजित रक्तदान शिबिर आज इथे आयोजित केलेलं आहे. याचे उद्घाटक म्हणून सर्वांचे पूर्ण जिल्ह्याचे लोकप्रिय आपले लाडके सर श्री रघुनाथरावजी गावडे सर आलेले आहेत. खरं तर हा उपक्रम खूप चांगला आहे. रक्तदान हे सर्व जगात श्रेष्ठ आहे. कारण मी एक डॉक्टर म्हणून सांगू इच्छितो, जेव्हा जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करताना ब्लड किती कमतरता आहे मला हे अनुभव अनुभवत आहे. गेल्या कित्येक दिवसापासून आपल्याकडे रक्ताचा तुटवडा आहे. खूप रुग्णांसाठी आपण रक्तदान रक्त आपल्याकडे पुरवठा होत नाही आहे. त्यामुळे रवी सोनकांबळे सरांच्या मित्रमंडळाने जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि खरोखरच आपल्या भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्त हे जे रक्तदान शिबिर केलेलं आहे, आयोजित केलेलं आहे, त्या रक्तदानांना मी माझ्यातर्फे आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडसठवा महापरिनिर्वाण दिवस दिवस साजरा होत आहे. या वेळी रवी सोनकांबळे मित्रमंडळाकडून जे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आला आहे त्यासंबंधी मी त्यांना शुभेच्छा देतो.
आजचा जो दिवस है ये लही बहुत ही जो है इसका अहमियत है और आज का दिन ये हमारे लिए भी जो है बहुत ऐसा दिन है कि जिसको हम साजरा करते हुए ये हमको बहुत खुशी भी होती है। मगर आज के इस दिन जो संविधान की के जो हालत बनाई गई उसके लिए भी जो है हम बहुत शर्मिंदा। लेकिन आज ये रक्तदान शिविर यहाँ आयोजित किया गया और ये रक्तदान शिविर का मकसद ये नहीं है कि रक्तदान दिया जाए, ये देश के लिए अपना रक्त जो है हमारा समर्पित है। उस इस मौके पर ऐसा यानी ये किया जा रहा है रक्तदान कि आज देश को वो संविधान बचाने के लिए अपने रक्त की जरूरत है और संविधान बचाने के लिए रक्त की जरूरत है। मगर ये एक इस यानी अलामत है कि इसको जो है आज यानी आज देश को जो है ये संविधान बचाने के लिए अपने रक्त की जरूरत जब भी पड़ती है तो हम देने के लिए तैयार हैं। मैं रवि सोनकांबळे जी का बहुत ही आभारी हूँ कि उन्होंने इस कार्यक्रम को यहाँ आयोजित किया और हमें यहाँ बुलाया और बोलने का मौका दिया, इसलिए मैं आ, आप सब सभी का आभारी हूँ और आपके सामने दो शब्द बोलने का जो मौका मिला, मैं अपनी वाणी को यहीं समाप्त करता हूँ। खुदा हाफिज़।
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.